हवामान विभागानं अजून काही परतीच्या पावसाविषयी सांगितलं नाही, परंतु साधारण परतीचा प्रवास कधीपासून सुरू होऊ शकतो आणि परतीच्या प्रवा परतीच्या मान्सूनमध्ये पावसाचं प्रमाण कसं राहू शकतं? तुम्ही सांगितलं ऑक्टोबरमध्ये, तर त्याचा थोडासा परतीच्या पावसाशी संबंध जोडून सांगा.
आता <clears throat> परतीचा पाऊस हा शब्द तुम्ही उच्चारला आणि त्याच्यामध्ये ऑक्टोबर महिना असं म्हणाला. आता व्यवस्थित समजून घ्या.
हं.
आत्तापर्यंत साधारण एकोणीसशे सत्तर एकोणीसशे ऐंशीपर्यंत अशी अवस्था होती की साधारण एक सप्टेंबरलाच मान्सून राजस्थानमधून निघत असे आणि by the end of thirtieth September तो निघून जात असे.
हं, हं. बरोबर.
पण अलीकडच्या काळात, अलीकडच्या दहा पंधरा वीस वर्षामध्ये असं होत नाही आहे.
हं, हं.
मान्सून हा राजस्थानमधून निघतानाच तो आपला सतरा सप्टेंबर, सरासरी तारीख त्यांनी सतरा सप्टेंबर सांगितलेली आहे, म्हणजे तिथं निघतो.
अच्छा.
आणि ज्यावेळेस तो परतीचा पाऊस निघाला तर त्याचेच काही अटी आहेत, त्याचे तीन चार अटी आहे.
हं.
आता तो प्रश्न नाही आहे तुमचा अटी काय ते, पण तुम्ही तारखेचं बोलताय.
हं, हं.
तर सतरा सप्टेंबरला ज्यावेळेस तो साधारण चालू होईल, मग दरवर्षी सतरा सप्टेंबरला चालू होतो का? नाही.
हं.
आणि जरी सतरा सप्टेंबरला चालू असला तर त्याचा परिणाम मग लगेच महाराष्ट्रावर होत नाही, कारण तो संपूर्ण राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार असं करून नॉर्थ ईस्टमधून खाली उतरून पश्चिम बंगाल असं करत करत एम पीमधून महाराष्ट्रातून तो निघून जातो.
बरं.
निघून जातो म्हणजे महाराष्ट्राच्या शेवटच्या याच्यापर्यंत, कर्नाटकापर्यंत तो राहतो.
हं. अच्छा.
नंतरच्या चार राज्यामध्ये त्याचं नाव बदलतं, ते तुम्हाला मागं सांगितल्याप्रमाणे.
हं, हं.
मग हा कालावधी, त्याच्या परतीच्या प्रवासाचा कालावधी साधारण एक महिन्याचा असतो.
हं.
म्हणजे समजा एक तारीख धरून चला, एक सरासरी तारीख जर सतरा सप्टेंबरला मान्सून राजस्थानमधून निघाला
हं, हं.
तर तो मान्सून तेलंगणाचा काही भाग आणि कर्नाटकाचा भाग येईपर्यंत तो मान्सून तिथपर्यंत फिरत असतो आणि तो साधारण सतरा ऑक्टोबरच्या आसपासही तो निघतो.
अच्छा.
आणि तिथून पुढे नंतर ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला नॉर्थ ईस्ट मान्सून सेट झाला दोन तीन दिवसामध्ये, किंवा हा गेला रे गेला, हा आला रे आला, अशी अवस्था असते.
हं.
ते म्हणाले तुम्ही गेला ना आला म्हणजे काय, ती काय मिरवणूक आहे का? ही मिरवणूक आहे. ओ, त्याच्या अटी आहेत.
बरं.
ही अटी जर सिद्ध झाली, पुरवली तर येस, मान्सून गेला, नॉर्थ ईस्ट मान्सून चालू झाला.
हं, हं.
आता तो पुन्हा वेगळा विषय आहे. जसं मान्सून परतण्यापासून कसं ओळखायचं, तो परत परतीन सुरू झाली आणि मान्सून हा संपूर्ण गेला, जून टू सप्टेंबर हा मान्सून शब्द गेला आणि हिवाळी पाऊस म्हणून आला, याच्या पण क्रायटेरिया आणि या क्रायटेरिया या भागातल्या वातावरणीय निरीक्षणावरून ते ठरवलं जातं, बरोबर.
हं. बरं.
आणि ज्यावेळेस तो नॉर्थ ईस्ट मान्सून येतो, समजा ऑक्टोबरमध्ये सेट झाला या चार राज्यामध्ये, तर देशातून जाता जाता पार त्याला जानेवारी उजाडतो.
हं, हं.
आणि मग तो जातो तरी कसा हो? येताना तुम्ही म्हणता केरळमध्ये आला, मुंबईत चढला, मुंबईतून तो गेला पश्चिम बंगाल उत्तर भारतात, नंतर पुन्हा बिहारमधून तो गेला राजस्थानकडे.
हं, हं.
मग तुम्ही म्हणताय मान्सून गेलाय देशातून, नॉर्थ ईस्ट मान्सून सहित, तर गेला तर तो कुठून जातो?
हं.
तो जातो बघा तामिळनाडूच्या आंध्राचा आणि तामिळनाडूच्या तिथे एक चित्तूर डिस्ट्रिक्ट आहे आंध्राचा.
बरं.
मला वाटतं पुष्पा पिक्चर जो आहे त्या पुष्पा पिक्चरचं जे शूटिंग झालेलं आहे तो जो एरिया तो चित्तूर डिस्ट्रिक्ट, आणि त्याचा भाग हा थोडा समुद्रात गेलेला आहे.
हं. अच्छा.
मान्सून हा तिथून आउट होतो समुद्रामध्ये, लक्षात घ्या.
बरं.
म्हणजे येतो कधी तो केरळमध्ये, केरळमधून येतो आणि जातो कुठून तो तामिळनाडूच्या त्या तामिळनाडू आंध्राच्या त्या ठिकाणाहून निघून जातो चित्तूर डिस्ट्रिक्टमधून.
केरळमधून येतो? केरळमधून. अच्छा.
हे झालं दोन्ही मान्सूनचं एंट्री आणि आउट, बरोबर.
हं, हं.
पण तुमचा प्रश्न परतीच्या पावसाचा आहे. आता परतीचा पाऊस कधी चालू होईल त्याची नेमकी तारीख ज्यावेळेस त्याचा कालावधी जवळ येईल, म्हणजे साधारण उच्च हवेचे दाब, आर्द्रतेचं प्रमाण कमी, लागोपाठ पाच दिवस तुम्हाला शुष्कता किंवा लागोपाठ पाच दिवस त्या ठिकाणी नसलेला पाऊस, अशा बऱ्याचशा गोष्टी आहे याच्यावर तो ठरवला जाते.
हं.
येस, किंवा उच्च दाबाचे क्षेत्र, घड्याळ काट्याच्या दिशेने वाहणारे पण जमिनीलगत साधारण दीड किलोमीटर असलेले उच्च दाबाचे क्षेत्र, अशा कंडिशन तयार झाले तर झाले का परतीचा पावसाचं वातावरण तयार झालं असं म्हणतात, समजलं का?
हं, हं. बरं.
आणि कमाल तापमानामध्ये खालाव खालावणी होते, समजलं का?
हं, हं.
त्यावेळेस तो परतीचा, मग तुम्ही म्हणा परतीचा पाऊस कसा आहे, त्या कंडिशनवर परतीच्या पावसाच्या त्या त्या निरीक्षणामुळे, म्हणजे साधारण तुम्हाला संपूर्ण सप्टेंबर महिना जाऊ दे जाऊ द्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला ऑक्टोबरच्या दरम्यान परतीचा पाऊस कसा असेल आणि किती दिवसामध्ये तो महाराष्ट्रात येईल.
हं, हं.
आता परतीचा पाऊस म्हणजे लोकांना वाटतं संपूर्ण ऑक्टोबर आणि सप्टेंबर महिना परतीचा पाऊस नाही, महाराष्ट्रामध्ये येतो तो पाच ऑक्टोबरला आणि जातो दहा ऑक्टोबरला, म्हणजे पाचच दिवसाचा असतो.
अच्छा. बरं. पाचच दिवस.
पण याचा असं म्हणजे तोपर्यंत पडणारा पाऊस, पण त्या पावसाचं स्वरूप बदलतंय, वळी स्वरूपाचा पाऊस होतोय, लक्षात ठेवा हा, समजलं का?
पाचच दिवसाचा. अच्छा. हं, हं, हं.
म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं की आता तेरा सप्टेंबरला उत्तरा नक्षत्राचा पाऊस आहे, हा तेरा सप्टेंबरचा पाऊस ज्या पद्धतीच्या प्रणाल्या तयार होतात ह्या प्रणाल्या जास्त गडगडीचा पाऊस नसतो तो, उत्तरांना थंड संत असा पाऊस असतो.
बरं.
पण त्याच्यानंतर तुम्ही जे सत्तावीस ऑक्टोबरपासून जो हस्त तो पाऊस अधिक गडगडीचा पाऊस असतो, अधिक वेगाने येणारा पाऊस असतो आणि त्याहीपेक्षा अधिक गडगडाट आणि धोपटणा पाऊस हा चित्रा नक्षत्राचा असतो आणि त्याच्या विरुद्ध पाऊस हा स्वाती नक्षत्राचा असतो.
बरं. हं.
याचे कालावधी पण सांगितले मी तुम्हाला आणि त्यांचं स्वरूपही सांगितलेलं आहे.
हं, हं.
अशा पद्धतीचा ट्रेंड, पॅटर्न ऑफ मान्सून जाणं आणि हिवाळी पाऊस येणं अशा पद्धतीचा हा नैसर्गिक सेटअप ठरलेला असतो आणि तो आपल्याला दोन हजार पंचवीसच्या तारखा मी तुम्हाला मॅच करून सांगितलेला आहे.
अच्छा.